नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला अनेक पक्षकारांना असा प्रश्न पडत असतो की प्रत्येक वकिलाची जी काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तसेच प्रत्येक वकिलाची फी ही इतकी जास्त प्रमाणात का असते आणि प्रत्येकाची फी ही वेगळी वेगळी का असते? तर मित्रांनो, वकील हा असा घटक आहे ज्यावेळी एखाद्या कुटुंबातील व्यक्ती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असते आणि त्याला पर्याय एकच राहतो की त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग पतीपत्नीचा घटस्फोट असो, भावाभावांचं वाटणीचा दावा असतो किंवा एखाद्या ठिकाणी पैसे अडकलेले असतात किंवा अन्य मार्गाच्या केसेस असतात, काही खून खटले झालेले असतात, ह्यामध्ये जीवाचा आणि आयुष्याचा खेळ हा टांगणीला लागलेला असतो आणि अशा वेळी कुटुंबातली कुठलीही व्यक्ती आपला साथ देत नसते, समाजातली व्यक्ती आपल्याकडे कुठली साथ देत नसते आणि एखादा तुमच्यावर आरोप झालेला असतो आणि त्या समाजानं तुम्हाला एक आरोपी म्हणून किंवा एक वाईट व्यक्ती म्हणून पाहिलं जातं. त्यावेळी महत्त्वाची जर तुमच्या पाठीमागं कोण उभा राहत असेल तर तो वकील वर्ग असतो. मग वकील वर्गाची एवढी किंवा वकिलांची फी इतकी जास्त का असते? तर मित्रांनो, एखाद्या घटनेतून किंवा एखाद्या मिळकतीतून किंवा एखाद्या जीवाशी संघर्ष करण्या अशा गोष्टीतून तुम्हाला बाहेर काढणारी जी व्यक्ती असते ती वकील असते. मित्रांनो, ज्यावेळी एखादा पक्षकार वकील यांच्याकडे केस देण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस घेतली म्हणजे असं नाही, तर वकिली व्यवसायच असा आहे की तो चोवीस तास व्यवसाय करावा लागत असतो, कारण कोणता पक्षकार कोणत्या वेळी फोन करेल हे सांगता येत नसतं. कारण काही पक्षकारांना इतकं सुद्धा ज्ञान नसतं की फोन कुठल्या वेळी वकिलांना करावं किंवा दुसऱ्या व्यक्तींना करावं, पण वकील हे चोवीस तास अवेलेबल राहत असतात. कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणताही जरी फोन आला, कामाचं काय असेल किंवा तारखेचं काय असेल तर त्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, केस हातात पडल्यानंतर वैचारिक पूर्णपणे विचार करून नोटीस पाठवायची असेल तर नोटीस पाठवताना त्यामध्ये पूर्णपणे घटना, कायदा आणि उद्या ती केस आपल्या कोर्टामध्ये उभा राहिल्यानंतर ती आपल्याकडं कोणत्या प्रकारे जिंकता येईल त्या संदर्भात असणारी सायटेशन्स हे नोटीस पाठवतानाच विचार करून नोटीस पाठवावी लागते. इथं पहिला मुद्दा येतो. दुसरा महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी नोटिशीला उत्तर येतं आणि कोर्टामध्ये दावा दाखल किंवा केस दाखल करायची वेळ येत असते त्यावेळी तिथला असणारा टायपिंग खर्च असेल, दुसरी महत्त्वाची गोष्ट तिथले असेल स्टॅम्प ड्युटी असेल, परत वैचारिक पातळी संपूर्ण वापरून, कायदे वापरून तो दावा तयार करणं असेल, त्याच्या झेरॉक्स काढणं असेल, त्यासाठी पळा करावी लागणारी पळापळ असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक हाताखाली क्लार्क असतात, ज्युनियर असतात, त्यांचा स्टायपंड देणं असतं किंवा जे क्लार्क असतात त्यांचा पगार देणं असतो, स्टॅम्प तिकीट लावायचे असतात, ते प्रकरण कंप्लायन्ससाठी पाठवायचं असतं, कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर त्याचा दाखल तारीख, त्यानंतर त्यांचा काय इतर कागदपत्र असेल तर त्या कागदपत्राची पूर्तता करावी लागत असते. जी काय कागदपत्र पक्षकारांनी दिली आहेत ती संपूर्ण त्या प्रकरणाला जोडावी लागत असतात. त्यानंतर पुढची प्रश्न येते की कंप्लायन्स पूर्ण झाल्यानंतर त्याला दावा नंबर पडत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनेक फेऱ्या ह्या वकिलांना माराव्या लागत असतात आणि त्यानंतर तुमचं प्रकरण हे मेहरबान कोर्टामध्ये स्टँड होत असतं. स्टँड होत असताना त्याचे निघणारे समन्स बघावे लागतात. प्रत्येक तारखेला, प्रत्येक वेळेला वकिला हे कोर्टामध्ये हजर राहावं लागत असतं. काही वेळा पक्षकारांची गरज असते, काही वेळा पक्षकारांची गरज नसते, तरीसुद्धा वकिलांना एकदा केस घेतली की ते स्वतःचं काम आहे, स्वतःची केस आहे, अशा पद्धतीनं प्रत्येक केसकडं हे पाहावं लागत असतं. फक्त वकिलांनी पक्षकाराची केस घेतली म्हणजे केस स्टँड झाली म्हणजे जिंकता येते असं होत नाही. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस जिंकण्यासाठी जी काही कागदपत्र पक्षकारांनी दिली असतील, काही पक्षकार भरमसाठ जी काय असेल ते कागदपत्र घेऊन येत असतात, पण केसच्या रिलेटेड केसमध्ये नेमकं काय म्हणायचं आहे, केसमध्ये काय दावा दाखल केलेला आहे किंवा दिवाणी असेल, फौजदारी असेल, केसचं स्वरूप काय आणि त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट्स काय आहे आणि घटना काय, एखादी घटना फक्त कोर्टासमोर मांडली म्हणजे केस जिंकता येत नाही, तर ती घटना असेल त्या घटनाशी रिलेटेड तुमची जी फॅक्ट आहे, म्हणजे जी काय सत्यस्थिती आहे त्या फॅक्टचे जे काय पुरावे असतील महत्त्वाचे, ते पुरावे महत्त्वाचे देणं गरजेचं असतं. विनाकारण कोणतेही पुरावे दिले तर फार चुकीच्या पद्धतीनं मेहरबान कोर्टासमोर जाऊ शकते. त्याचा विचार करणं हे वकिलांना गरजेचं असतं, कारण एक जरी पुरावा चुकीचा गेला किंवा एक जरी प्रश्न उलाढ तपास करत असताना जर चुकीचा प्रश्न विचारला तर संपूर्ण केसवर त्याचा परिणाम होत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी केस हातामध्ये घेतली जाते त्यावेळी विरोधी पक्षकाराला कोणकोणते उलट तपास घेत असताना प्रश्न विचारावे, त्यासाठी अनेक सायटेशनचा, अनेक सुप्रीम कोर्ट असतील, हायकोर्ट असतील, यांचे जजमेंट्स जे असतात, त्यांचे जे पुस्तकं असतात, जजमेंट निकाल असतात, ते वकिलांना प्रत्येक वेळी अपडेट्ससाठी वाचावे लागत असतात. त्यासाठी अनेक लाखांची पुस्तकं विकत घ्यावी लागतात आणि चोवीस तास बौद्धिक क्षमता ही वापरावी लागत असते.
जर अभ्यास वकिलांचा प्रॉपर जर झाला नाही आणि एखाद्या केसमध्ये एखादा चुकीचा प्रश्न किंवा चुकीचे कागदपत्र किंवा चुकीची मांडणी जर दाव्यामध्ये झाली तर संपूर्ण केस अंगलटी येऊ शकते. काही पक्षकार वकिलांच्याकडे काम दिलंय म्हटल्यावर बिनधास्त असतात, पण वकिलांची झोप मोड होत असते आणि बौद्धिक पातळी ही फास्ट काम करू लागते, कारण केस घेतलेली असते. चोवीस तास वकिलांच्याकडे वेळ असून सुद्धा घरगुती फॅमिलीसुद्धा वेळ देता येत नाही, कारण अनेक तारखा ह्या पुढील वकिलांसाठी नेमून ठेवलेल्या असतात. त्यामुळं सहजासहजी वकिलांचं जे काम असतं ते इतकं दिसतं तसं सोपं नसतं, कारण ज्यावेळी वकिली व्यवसाय करत असतात त्यावेळी सुरुवातीच्या काळात थोडा वेळ असतो, पण ज्यावेळी वकिली ही चांगली चालत असते त्यावेळी वकिलांच्याकडं पैसा असतो, पण त्यांना स्वतःसाठी, आयुष्यासाठी, स्वतःसाठी स्वतः एन्जॉय करण्यासाठी वेळ मिळत नाही. इतकं कामाचा लोड आणि मानसिक प्रेसर प्रेशर हे वकिलांच्याकडं असतं. एखाद्या पक्षकारानं जर वकिलांच्याकडे केस दिली तर त्या केस संदर्भात अनेक वेळा अनेक सायटेशनमध्ये अपडेट राहावं लागतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारे आपल्या पक्षकाराचा तोटा होता कामा नये ह्याची सातत्यानं वकिलांना जबाबदारी घ्यावी लागत असते. मित्रांनो, ज्यावेळी एखादा फॅमिली मॅटर येतो, नवरा बायकोची केस येते, त्यावेळी प्रामुख्याने कोणतेही जरी वकील असतील तर प्रामुख्याने सामोपचारानं त्यांच्यामध्ये तडजोड होती का ह्याचा प्रयत्न करत असतात. कारण कोणतंही फॅमिली मॅटर ज्यावेळी कोर्टामध्ये दाखल केलं जातं आणि केस स्टँड होत असते त्यावेळी प्रामुख्यानं जरी वकिलांनी जरी प्रयत्न केलेले असतील तरीसुद्धा शासकीयदृष्ट्या सुद्धा सरकारकडून सुद्धा तडजोड नवरा बायकोमध्ये होती का ह्यासाठी तडजोडीसाठी पतीपत्नीला पाठवलं जात असतं आणि त्यामध्ये वकिलाची फार मोठी भूमिका असते. त्यामध्ये अनेकांचे संसार अनेक वकिलांनी उभे केलेले आणि त्यासाठी सेपरेट मेहनताना किंवा सेपरेट फी ही वकिलांनी कधी घेतलेली नसते. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट असते की एखादी केस वकिलांच्याकडे गेल्यानंतर वकीलसुद्धा त्या केसची भावनेशील अटॅचमेंट होत असतो आणि त्या संदर्भात जे काय पक्षकारांच्या बाजूनं जितके पुरावे हजर करता येईल तेवढे पुरावे, त्यासाठी वाचावा लागणारा वेळ, त्यासाठी सायटेशन पाहणारे घालवणारा वेळ आणि त्यासाठी चोवीस तास डोक्यामध्ये असणाऱ्या आपल्या बुद्धीचा वापर हा वकिलांना सातत्यानं करावा लागत असतो. आणि जे काही सुप्रीम कोर्टाची, हायकोर्टाची जी काही सायटेशन नवीन नवीन येत असतात त्याचा रिलेटेड अपडेट घेऊन कोणतं सायटेशन केससाठी उपयोगी आहे, कोणतं सायटेशन उपयोगाचं नाही आहे ह्याचा सातत्यानं हा वकिलांना अभ्यास मित्रांनो करावा लागत असतो.
वकिलांची फी ही त्यांचा अनुभव, त्यांचं कौशल्य, त्यांचं घालवणारा त्यांचा आयुष्यातला वेळ ह्याच्यावर मित्रांनो अवलंबून असते. जाता जाता एक तुम्हाला गोष्ट सांगतो, त्यातनं तुमच्या लक्षात येईल की वकिलांचं कष्ट एखाद्या केसेससाठी किती असतात. मित्रांनो, काय होतं, एकदा रस्त्यानं एक महिला चाललेली असते आणि रस्त्यावर बसलेला एक चित्रकार पेंटिंग काढत असतो आणि छानपैकी पेंटिंगचं प्रदर्शन भरलेलं असतं आणि तो विक्री करत असतो. प्रत्येक पेंटिंगची किंमत लाखामध्ये असते, पाच लाख, दहा लाख, वीस लाख अशी पेंटिंगची किंमत असते. आणि ती महिला म्हणते की माझं सुंदर असं, त्या चित्रकाराला सांगते की माझं सुंदर असं चित्र काढ. आणि तो जो पेंटर असतो, तो चित्रकार जो असतो, त्या महिलेचं एक खचून पाच मिनिटामध्ये छानसं असं चित्र हुबेहूब काढतो आणि त्या महिलेला देतो. आणि त्यावेळी ती महिला विचारते ह्याची किंमत किती झाली. त्यावेळी तो म्हणतो तीस लाख रुपये ह्या पेंटिंगची किंमत आहे. ती महिला पूर्णपणे हादरून जाते की ह्या पेंटिंगची एवढी कशी काय किंमत म्हणून. त्यावेळी तोच चित्रकार म्हणतो, तुम्हाला जर पैसे द्यायचे नसतील तर देऊ नका, तुम्ही साईडला थोडा वेळ थांबा, हेच पेंटिंग मी पन्नास लाखाला विकू शकतो. त्याचवेळी त्याच महिलेचं चित्र हा प्रदर्शनमध्ये ठेवतो आणि ते चित्र पन्नास लाख रुपयाला विक्री केलं जातं. त्या महिलेला अतिशय शॉक बसल्यासारखा होतो आणि ती महिला म्हणते, मला महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडं पेंटिंग शिकायचे आहे आणि अशी दहा ते पंधरा मिनिटात मला असं चित्र काढता आलं पाहिजे, ह्या पद्धतीनं मला आत्ताच्या आत्ता पेंटिंग शिकवा. तर तो चित्रकार सांगत असतो, ह्यासाठी माझ्या आयुष्यातली लहानपणापासून जवळजवळ पंचेचाळीस वर्ष हे पेंटिंग शिकण्यासाठी गेलेले आहेत. त्यानंतर मला हे चांगलं चित्र काढता आलं आणि त्या चित्राची किंमत, ज्यावेळी मी सुरुवातीला चित्र काढत होतो त्या चित्रांना सुरुवातीला किंमत नव्हती, पण गेले पंचेचाळीस वर्षे मी प्रयत्न जे करतोय, शिकतोय, त्यातून जे आत्ता मला जे माझं कौशल्य त्यासाठी मी वापरलेत त्याची किंमत ती पन्नास लाख आहे. तुमच्या चित्राची किंमत पन्नास लाख रुपये नाही आहे, तर माझं जे कौशल्य त्यामध्ये जे ओतलेलं आहे किंवा बिंबवलेलं आहे त्या गोष्टीमुळे ह्या चित्राची किंमत पन्नास लाख रुपये आहे. अशा पद्धतीनं त्या महिलेला सांगितल्यानंतर लक्षात येतं की वकिलांचं सुद्धा आयुष्य तसंच आहे. लहानपणापासून शिक्षण घेत असताना ज्यावेळी वकिलीला एखादा वकील ॲडमिशन घेत असतो तेव्हापासून तो कायद्याचा अभ्यास करत करत अनेक वर्षे ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना येणारे जे अनुभव आहेत, कोणत्या केससाठी पुरावे हजर करायचे आहेत, कोणत्या केससाठी हजर करावायचे नाहीत, नोटीस पाठवत असताना, दावापूर्व नोटीस पाठवत असताना दाव्यामध्ये ह्या सगळ्या घटना येणार याची संपूर्ण कल्पना ही वकिलांना असते. आणि चोवीस दा चोवीस तास अपडेट राहणं आणि त्या प्रमाणात आपल्या एका चुकीमुळं पक्षकाराचा लाखोचं नुकसान किंवा एखाद्या पक्षकाराचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतो याचा प्रत्येक वेळी वकील हे अभ्यास करत असतात आणि त्या पद्धतीचं कामकाज कोर्टामध्ये करत असतात. प्रत्येक तारखेला वकील हजर राहणं, कामकाज पाहणं, उलट तपास घेणं अशा अनेक गोष्टींचा वकील हे अभ्यास करत असतात आणि त्यामुळं त्यांचा मग त्यांचा स्टाफ असेल, ज्युनियर असेल, ऑफिस खर्च असेल, जाणं येणं असेल, अशा अनेक खर्चासाठी वकिलांची फी ही जास्त असू शकते. मित्रांनो, ह्यामध्ये काही वकील अपवादसुद्धा असू शकतात. हा व्हिडिओ सगळ्यांनाच पटल असं नाही आहे माझं मत, पण जे प्रामाणिकपणे वकिली काम करत असतात त्यांच्यासाठी खरोखर त्यांचं कष्ट असतं. अनेक वकील नावाजलेले आहेत आणि अनेक वकील हे प्रामाणिकपणे काम करत असतात. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.